मोठ्या आवाजाचे सायलेन्सर बसवून त्याचे फटाके सदृश आवाज काढीत रस्त्यावर धुमाकूळ घालणाऱ्या बुलेट राजांना कोंढवा पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. तब्बल 20 बुलेट गाड्यांचे सायलेन्सर काढून ते नष्ट करण्याची कारवाई पोलिसांनी केल्याची माहिती परिमंडळ 5चे उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिली आहे. कोंढवा परिसरात बुलेट गाड्यांना मोठ्या आवाजाचे मॉडिफाईड सायलेन्सर बसवून त्याचे फटाके फोडून नागरिकांना त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी पोलिसांना प्राप्त झाल्या होत्या. ज्येष्ठ नागरिक आणि 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना त्रास होत असल्याचं देखील अनेक नागरिकांनी पोलिसांच्या निदर्शनास आणून दिले होते. त्यातच 1 मार्चपासून रमजान महिना सुरू होत आहे. त्यामुळे कोंढवा पोलिसांकडून हद्दीमध्ये गस्त वाढवण्यात आली आहे. या बुलेट चालकांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्यात आली. पोलिसांनी अशा प्रकारच्या मॉडिफाईड सायलेन्सर बसवलेल्या 20 बुलेट दुचाकी ताब्यात घेतल्यात. या गाड्यांवर कारवाई करून मॉडिफाईड सायलेन्सर काढून ते पालिकेच्या रोड रोलरच्या साहाय्याने नष्ट करण्यात आल्यात. ही विशेष मोहीम उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक आयुक्त धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राऊफ शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.